पार्किंगसाठी जागा आज पासष्ट एकर जमीन आहे.
हां. हां.
किती पासष्ट एकर जमीन आहे पार्किंगसाठीच.
हं.
ती पार्किंग कुठेही करू शकतो गाडीवाला, कुठेही करू शकतो, असं काही नाही.
कुठेही म्हणजे मा- जे येणार ते करू शकतात.
गाडीवाल्याने माझं बोलणं एकच, मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असो, त्याही त्या कृपया करून बैलगाडीच्या गा- सोडू नये गाड्या, त्याही गाडी बैलगाडीच्या मधीतून बाजूलाच लावणं हे मला महत्वाचं म्हणजे बोलण्याचा उद्देश आहे.
हां. हं. हं, हं.
उद्या
नियम व अटीमध्ये असंही होतं की पाच पाच मिनिटानंतर ज्या गाड्या म्हणजे सोडणार आहेत, तर ते म्हणजे कसं असणार?
हो
तुमच्या मते म्हणजे नोंदणी किती होतील आतापर्यंत आणि नोंदणी किती झाली? हां.
झेंड्यावर जी पब्लिक असतो, बाहेरून गाडी मारतात बैल, जे मारताना दिसले आढळले तरी आम्ही ती गाडी बाद करणार आहेत आता.
हां. हं, हं. हं. म्हणजे हे जे हे जे तुम्ही सांगितलं ते अजून एक्सप्लेन म्हणजे कसं करून सांगाल, जे झेंड्यावरनं गाडी?
काटेकोर नियम का हा. हो काट काय झेंड्यावरून गाडी फिर
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, जसं की जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की अ, मैदान रिपोर्टची एक मी वेगळी व्हिडिओ आणेल आणि तीच व्हिडिओ घेण्यासाठी मी आलेलो आहे. माझ्यासोबत जे आहेत अ, मकरंद काका आहेत, ते थोडेफार मैदान रिपोर्टची जी माहिती सांगणार आहेत आणि चिखली माती बंदर जेथे फ्रेंड्स ग्रुप आणि मैत्री ग्रुप या दोन्ही ग्रुपने जे मिळून अ, शर्यतीचे नियोजन केलेलं आहे, तर श- मैदानाची जी तयारी आहे ना ती कुठपर्यंत पोहोचलेली आहे तर थेट आपण जे आयोजक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मुलाखत सुरू करण्याच्या अगोदर मी एक गोष्ट बोलेल की माझे जे खूप जण जे व्हिडिओज बघतात, पण तुम्ही चॅनलला जे सबस्क्राईब करेल, जर आतापर्यंत नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर माझे जे बैलगाडीचे नवीन नवीन व्हिडिओज येत असतात. तर अ, सर्वात पहिले काका मला सांगा की आपली जी तयारी आहे बंदराची बोला किंवा शर्यतीची बोला, ती कुठपर्यंत आलेली आहे?
तरी पण आता पहिला आम्ही पहिलं गवत कटिंग केलं.
हां.
गवत कटिंग केल्यानंतर साफसफाई, ट्रॅक्टर मारला.
हं.
ट्रॅक्टर मारून नंतर रोलिंग केली.
हं.
रोलिंग केल्यानंतर ते खांबे मारले साईडला.
हं.
खांबे मारून आज जी सी पी समोर जी सी पी मारली, तर ट्रॅक्टर पण चालू आहे आजपर्यंत.
हं. हं. हं, हं. अ, अ, म्हणजे ते समोरचं वगैरे सर्व झालेलं आहे.
हो.
अ, आपले जे प्रेक्षक आहेत, प्रेक्षकांसाठी म्हणजे कसं असणार आहे की आता गवत बघा या साईडला वगैरे या म्हणजे आपण जे आहोत आता झेंड्याच्या साईडला म्हणजे एकदम टोकाला, तर या साईडला तर पब्लिक खेर नसणार, कमीत कमी असणार आहे.
हो.
तर समोरचं जे म्हणजे आता अ, बघितलं मी तिथं जे ट्रॅक्टर वगैरे मारून केलेलं आहे, तर तिकडचं जे नियोजन कसं असणार आहे?
त्याच्या साईडला म्हणजे तिकडे ट्रॅक्टर मारलेला आहे गवतावरती, तर रॅलिंग आम्हाला बांधायची आहे.
हां. हं.
ते आम्ही शनिवारी रॅलिंग सकाळपासून काम चालू राहणार आहे.
म्हणजे आतापर्यंत झालं ते शनिवारी, म्हणजे शनिवारी पूर्ण
हा, शनिवारी पूर्ण करणार.
रॅलिंग बांधली ना, रॅलिंग बांधली तर त्याच्या साईडलाच पब्लिक उभी राहणार आहे.
हां. हां, हां.
मध्ये रॅलिंगच्या आतमध्ये पब्लिक दिसणार नाही, हे नव्याण्णव टक्के सांगतो आम्ही.
म्हणजे जे आपली जे तुम्ही खांबे लावले त्याच्या अलीकडे प- बरोबर आहे.
हा आतमध्ये हा त्याच्या आतमध्ये पब्लिक दिसली तर आम्ही गाड्या पाच मिनिटं उभ्या ठेवणार आहेत त्यासाठी, कारण उद्या काय कोणाचा काय झालं, दुखापत झाली तर ती मंडळाला दोषी नको होण्यासाठी म्हणून आम्ही तिथं रॅलिंगसाठी हे करणारच आहेत, पण पब्लिकला पण रॅलिंगच्या बाहेर उभे ठेवणार आहेत.
हां. हं. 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 पब्लिकला तिथे बाहेर ठेवणार आहे.
हो,
पब्लिकचे जे म्हणजे खूप जास्त गाड्या वगैरे येणार आहेत, तर त्यांच्या पार्किंगसाठी म्हणजे कुठं नियोजन आहे?
पार्किंगसाठी
तरी पण त्या साईडला आम्ही साफसफाई ट्रॅक्टर केलेला आहे, इकडे पण केलेला आहे.
हां. हं.
उतराला आता जे सी पीनी आम्ही उतरण्यासाठी जागा पण केलेली आहे, बरोबर.
हं.
म्हणजे दोन्ही साईडला जे तुम्ही करून ठेवलेलं आहे.
हो.
पार्किंगसाठी जागा आज पासष्ट एकर जमीन आहे.
हां. हां.
किती पासष्ट एकर जमीन आहे पार्किंगसाठीच.
हं.
ती पार्किंग कुठेही करू शकतो गाडीवाला, कुठेही करू शकतो, असं काही नाही.
कुठेही म्हणजे मा- जे येणार ते करू शकतात.
गाडीवाल्याने माझं बोलणं एकच, मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असो, त्याही त्या कृपया करून बैलगाडीच्या गा- सोडू नये गाड्या, त्याही गाडी बैलगाडीच्या मधीतून बाजूलाच लावणं हे मला महत्वाचं म्हणजे बोलण्याचा उद्देश आहे.
हां. हं. हं, हं.
उद्या मोडातोड किंवा बैलाचं मोडणं किंवा गाडी मोडणं उद्या ते होणं चुकीचं आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं त्याही पार्किंगला गाड्या आहेत ना, ते भरपूर जागा इकडे आहे.
हं.
क्रिकेटचा ग्राउंड अख्खे दोन आहेत, इकडे पार्किंग करावी गाडी.
हं. पार्किंग करावी. अ, जे येणारे प्रेक्षक आहेत, म्हणजे जे येणारे ऑडियन्स आहेत, त्यांना काय तुम्ही सूचना द्याल तुमच्या मार्फत?
तरी पण कसं माहिती आहे, स्वतःचं संरक्षण स्वतःही करावं.
हां.
कसं आहे, दुखापत कोणालाही होऊ नये, पब्लिक असो, बैल असो, बैलगाडीवान असो, कोणी असो, त्याला दुखापत होऊ नये म्हणून संरक्षण आपण स्वतःचं करावं.
हं. हं. स्वतःची काळजी जास्तीत जास्त ते ऑडियन्सला तुम्ही सांगता, स्वतःची स्वतः काळजी घ्या.
हां, हो, बरोबर आहे.
अ, नियम व अटीमध्ये असंही होतं की पाच पाच मिनिटानंतर ज्या गाड्या म्हणजे सोडणार आहेत, तर ते म्हणजे कसं असणार आहे?
हो हो, जर गे तुम तुम्ही पहिला गट सुटला, सुटून आल्यानंतर जरी पाच मिनिटं आम्ही कंपल्सरी वाट बघणारच.
हां. हं.
जो तो काय करतोय, घाई करतोय, माझी जाऊ दे, माझी पहिली, माझी उभी राहू दे पुढे, असं जर का झालं तर गाडी ती बाद करणार आम्ही.
हं. बाद करणार आहे.
हो.
आणि टायमावर वेळेबद्दल वेळेबद्दल काय सांगाल तुम्ही?
वेळेबद्दल कसं आहे आता,
पहिले तर बंद राखायलाच पाहिजे प्रत्येकाने ना.
नाही, मागच्या जी माझी मुलाखत होती त्यामध्ये अध्यक्षांनी सांगितलेलं की तीनचं टायमिंग भले आहे, पण ते बोलले की अडीच पर्यंत जे
हो, आणि पावणे तीनला चालू करणार गाड्या.
कसं कसं आहे, जवळजवळ दीडशे गाडी जमेल,
हां.
दीड दोनशे गाडी
दीडशे गाडी जमेल तर कमीत कमी जवळजवळ सतरा आठ ते अठरा गट होतील.
हं, हं.
आपण जरी दिले एक गटा दहा मिनटं तर टायमिंग किती होतोय?
हं, हं. नाही, बरोबर, ते वेळ बरोबर, कारण की अंधार पण नको व्हायला, कारण की फायनलच्या शर्यतीसाठी.
हां, म्हणून आमचा हिशोब असा आहे, तरी काय कमीत कमी दोनला नारळ फुटणार.
हां.
आमदार महेंद्र शेठ दलवी व राजाभाई केनी आणि रशिका केनी हे उद्घाटनाला येणार आहेत.
हां. हां. अच्छा, म्हणजे जे पावणे दोन वाजता येणार आणि
हो,
छोटम शेट छोटम शेट पण येणार आहे
शर्यतीला पण त्याच्या
छोटम शेठ छोटम शेठ असे आमचे जे कार्यकर्ते आहेत
त्याच्यावर.
हां. ते म्हणजे अच्छा, येणार आहेत.
आणि सहकार्य केले आम्हाला, ते येणार आहेत.
म्हणजे ते आल्यानंतर लगेच जे तुमचं आपले जे कार्यक्रम आहे ते सुरू होणार आहे.
हो हो
अ, तुमच्या मते म्हणजे नोंदणी किती होतील आतापर्यंत आणि नोंदणी किती झालेली आहे?
नोंदणी आता आल्या तरी सत्तर ऐंशी गाड्या नोंदणी झालेली आहे.
आता झालेल्या आहेत सत्तर ऐंशी. आणि अंदाजे अ, म्हणजे आपली रविवारी शर्यत आहे, तर लास्टच्या मुलाखत म्हणजे गेली मुलाखत होती त्यामध्ये अध्यक्षाने सांगितलेलं की सहा म्हणजे पाच तारीख आहे डेडलाईन, पाच तारीख पाच वाजेपर्यंत, पण त्यांनी सांगितलं आम्ही थोडा एक दिवस वाढवतो सहा तारखेपर्यंत.
सहा तारखेपर्यंत आम्ही सहा तारखेपर्यंत तरी चार साडेचारपर्यंत नाव घेऊ.
चार साडेचार म्हणजे तेव्हा अंदाजे तरी किती गाड्या होतील?
हो, तरी काय सांगू शकत नाही. गाड्या दोनशेच्या पुरं पार पण जातील किंवा दोनशेच्या आत राहतील.
हां, दोनशेच्या आत राहतील. मग जेव्हा जर दोनशे शिवून जर पार झालं तर त्यासाठी नियोजन कसं असणार आहे?
नियोजन काय मग ते दोन वाजताच गाड्या चालू करणार.
त्या ह्याच्यातच करणार. बक्षिसांची जी रचना म्हणजे मला अ, मागच्या मुलाखतीमध्ये अध्यक्षांनी सांगितलेलं होतं की अ, जे फायनलचे आहेत त्यांना बोकड असणार आहेत आणि जे आपले गटावाल्या गटमध्ये जे गाडी असणार आहेत त्यामध्ये पहिल्याला जे सिलेंडरचं जे असणार आहे, दुसऱ्याला टेबल फॅन आणि तिसऱ्याला जे आपलं फॅन
हो. हो,
सिलेक्ट
सिलिंग
सिलिंग फॅन असतं ते. तर त्यांचं जे म्हणजे जर गाड्या वाढल्या तर म्हणजे ते तसं नियोजन असणार आहे का एकदम
हो,
तेवढं तेवढं तोच
बरोबर?
तेवढं तेवढं.
तोच बक्षीस असणार,
बक्षीस, तोच बक्षीस राहणार,
तोच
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 बक्षीस असणार आहे,
बक्षीस.
बक्षीस राहणार.
त्या ह्याच्यानेच तसं राहणार आहे.
हो,
हो हो.
अ, एक अ, शेवटचा मेसेज म्हणजे तुम्ही काय सांगाल, जे पण शर्यतीसी शर्यतीसाठी येणारे असो किंवा जे शर्यतीमध्ये आपले भाग घेणारे असो, जे आपले गाडी मालक असो, त्यांना तुम्ही काय सूचना द्याल आता?
त्याला सूचना म्हणजे अशी देणार, त्यांनी स्वतःचं संरक्षण करावं आणि एकच त्यांनी स्वयं बाळगून गाडी हाकलावी.
हं.
बैल सगळे आपले आहेत, सगळे प्रेक्षक आपले आहेत, गाडीवर पण आपले आहेत, स्वतःची जबाबदारी स्वतःही घ्यावी.
हां. हं. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यावी. म्हणजे जेवढं कार्यक्रम मी स्वतः पण बोलेल, कारण की मागच्या मुलाखतीमध्ये आपण बघितलेलं असेल.
माझं माझं बोलणं असं आहे, आपलं चालक मालक, आता चालक मालकच बोलायला पाहिजे या गोष्टीला, पण चालकाही पण शांत राहायला पाहिजे आणि मालकाही पण शांत राहिला या गोष्टीत.
हां. हं. हां.
आज एक या ठिकाणी आज गाड्या होतील, उद्या दुसऱ्या ठिकाणी गाड्या होणार आहेत, मग तिथं पण हीच परिस्थिती झाली तर काय करणार?
हं.
मग त्याच्यावर शेवटी हां त्याचे हां नियम अटी ते एकच राहणार आहेत.
बरोबर आहे, कारण की जास्त हे नको व्हायला, म्हणून जे नियम अटी आहेत त्यानुसार होईल तर. हां.
कसे आहेत इथं नियम आहेत ना, हे काटेकोर असतात नियम.
हं, हं.
इथं ना मी बघत ना दुसरं दुसरा कोण बघत, इथं गाडी बाद ती गाडी बादच बाद.
हं, हं. गाडी बादच. अ, म्हणजे जे ज्या प्रकारे नियम व अटी आहेत, म्हणजे पंचांचा म्हणजे पंच कोण असणार आहेत आणि पंच म्हणजे पंचांचं काय त्यामध्ये भाग असणार आहे ते थोडं कसं सांगाल तुम्ही?
अंतिम निर्णय.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंच कोण राहणार आहेत त्या शर्यतीसाठी?
पंच असा कसा एक, एक सुनील म्हात्रे असतात आमचे रेषेवरचे पंच
पंच आता
हां, हां.
नेहमीचे, जना पाटील असे असतात आमच्याकडे.
हं. हं.
झेंड्यावर इकडं
म्हणजे जे पंच आहेत ते आहेत.
झेंडे
झेंड्यावर झेंड्यावर आपला पप्पू असतो, पप्पू गुंजाल,
हां.
पप्पू गुंजाल असतो, दिलीप
त्याची पोरं असतात, टीम असते त्याची,
हं.
म्हात्रे असे असतात.
दिलीप म्हात्रे असतो, हे अशी बरीच पोरं आहेत झेंड्यावर येणारे. ज्ञानेश्वर पाटील आहे अलिबागवाले, अशी पोरं बरीच आहेत झेंड्यावर येणारी.
हं, हं. हं. म्हणजे पंच जे आहे आपले ठरलेले आहे त्यानुसार जे
हो
हो, ठरले करतात,
त्यांची कामगिरी ते करत असतात.
करतात.
बरोबर
शर्यतीच्या दरम्यान जे म्हणजे कोणी पराणी किंवा बॅटरी, म्हणजे ते तुम्ही बॅनर पण मी बघितलेलं होतं, त्यामध्ये लिहिलेलं होतं की चेकिंग वगैरे केलं तर थोडं राग मानू नका.
बरोबर. हो,
तर म्हणजे त्यावर तुम्ही काय सांगाल, अगोदरच त्यांना काय त्यावर एक अ, सूचना द्याल?
जर का आम्हाला संशय वाटला गाडीवर, ड्रायव्हरवर किंवा मालकावर, तर आम्ही चेकिंग करणार.
हां. हं. चेकिंग करणार. भले म्हणजे जरी नसल आणि जरी चेक केलं तर त्यांनी राग मानू नये.
राग मानू नये.
राग मानू बिलकुल नाही.
नाही ना, माझ्या बोलून चेकिंग झाली नाही, गाडी हाकलताना आम्हाला आढळला बाबा यांनी बॅटरी लावली की पराणी लावली, बैलाला समजतो काय केलेला, त्याच्यावर असेल तर गाडी पंच कमिटी निर्णय घेईल आणि ती गाडी बाद करण्यात येईल.
हं. हां. हं. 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 आणि तिथे अ, जागेवरच कारवाई
हो, जागेवर जागेवर
कारवाई
करण्यात येईल त्यांच्यावर.
कारवाई होईल त्याच्यावर.
जागेवरच जागेवर
जागेवर कारवाई होणार.
हां, नंतर काय होणार नाही.
कारवाई. बरोबर आहे. अ, जे म्हणजे आपली शर्यत होणार आहे, शर्यतीमध्ये असं पाठी टू व्हीलर वगैरे काय म्हणजे तसं म्हणजे असणार आहे की त्यांच्यासोबत गाडी?
टू टू व्हीलर एक शूटिंगवाला असेल तर, नाहीतर पंचांची गाडी ही फिरणार आहे बरोबर
हां.
एकच
एकच.
म्हणजे जे ऑडियन्स आहे त्यांना तुम ऑडियन्सची गाडी तर नाहीच,
एकच नाही नाही गाडी नाही,
नाहीच, कोणीच नाही,
म्हणजे जे पब्लिक येणार आहे त्या पब्लिकची
घाटात कोणची नाही,
कोणीच नाही,
गाडी कोण बंदी डायरेक्टली असणार आहे,
कोणाची
बंदी बंदीच नाही.
नाही यायचे त्यासोबत.
ते मला बोलायचं काय सूचना म्हणजे असं आहे, बैलगाडीच्या मागे ज्याची गाडी समजेल मोटरसायकल असेल गटाच्या मागे धावली तर ती गाडी बाद करण्यात येईल आमची.
हं. हं. गाडी बाद करण्यात येईल सर.
हो, गाडी बाद करणार.
म्हणजे समजा एखाद्याची बैलगाडी आहे.
अधिक एक अधिक एक झेंड्यावर जी पब्लिक असतो, बाहेरून गाडी मारतात बैल, जे मारताना दिसले आढळले तरी आम्ही ती गाडी बाद करणार आहेत आता.
हां. हां. हं, हं. हं.
म्हणजे हे जे हे जे तुम्ही सांगितलं ते अजून एक्सप्लेन म्हणजे कसं करून सांगाल, जे झेंड्यावरनं गाडी?
काटेकोर निय- नियम का हा. हो. काट काय झेंड्यावरून गाडी फिरताना जे पब्लिक बाहेर उभी राहतो आपल्या बॉर्डरच्या बाहेर, बॉर्डरच्या बाहेर राहू उभे राहू दे ना, पण आतमध्ये येऊन गाडी फिरवत असतील तर ती गाडी आम्ही बाद करणार या वेळेला.
हां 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 हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे तसं असेल तर तुम्ही डायरेक्टली जे गाडी बात करणार आहे.
हो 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 हो.
आणि समोरनं जे गा म्हणजे एखाद्याची बैलगाडी असेल, त्याची जर गाडी येत असेल तर त्यांची पण गाडीची बात करणार तुम्हाला.
हो.
म्हणजे टू व्हीलर डायरेक्टली बंदच आहे की भले गाडी असो किंवा नसो, तुम्ही टू व्हीलर आणायचीच नाही.
बंदच बंदच. नसो. हो, नाही.
आणि गाड्या म्हणजे जे बैलगाडी सुरू असताना त्यांना बैलांना हलवून
आणि टू व्हीलर फिरवीत असेल ना त्याला पण आम्ही तिथं थोडा बंदी घालणार आहे.
हम्म. त्याच्यावर पण म्हणजे काय फाईन वगैरे लावणार आणि भाई तू काय तुझं हे असेल ते करणार.
हो. आहे हा, बंदी घालणार त्याच्यावर.
खूप सुंदर. तर जेवढा म्हणजे मैदानाचा रिपोर्ट आपले जे मान्यवर होते, अ, जे कमिटीची माणसं होती, त्यांनी थोडीफार जे जेवढी श- शर्यतीचं जे मैदान रिपोर्ट आहे त्याची माहिती दिलेली आहे. I hope की आपल्याला आवडली असेल. अ, याच्यानंतर जे व्हिडिओ म्हणजे याच्यानंतर ज्या शर्यतीच्या व्हिडिओ या म्हणजे चिखली माती बंदरची जी शर्यत आहे त्याच्या व्हिडिओ या चॅनलवर येतच राहणार आहेत. तर व्हिडिओ म्हणजे बघत राहा आणि माझ्या ज्या अ, नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या पण बघत राहा. अ, तर आता जर तुम्ही पहिल्यांदा माझी व्हिडिओ कोणती बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अ, मुलाखत मी इथंच संपवतो. तर भेटू आपण पुढच्या मुलाखतीमध्ये. तर चला bye, wish you well, bye.